या मोहोळ तालुक्यात कोणाला बी तुम्ही विचारा की बाबा सिकंदरची भांडणं झाली ती का काय झाली ती, नाही असल्या आमच्या घरानंच नाही का भांडणं करणार, घरानंच नाही. एवढीच माझी आई बापाची विनंती आहे की सिकंदरला सोडून द्यावं.
या बातमीचे प्रायोजक पद्मजा मोटर्स, विमानतळाजवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल 8888872507.
सिकंदर शेखला जे अटक केलेलं आहे तर पंजाब सरकारला की पंजाब पोलिसांना की Maharashtra पोलिसांना, Maharashtra सरकारला की सिकंदरला सोडून द्यावं आणि अजून सिकंदर आपल्या Maharashtra ला की पदक आणून द्यायचं त्याची तयारी करणार आहे ती, अजून Maharashtra ला पदक आणून देणार की एवढीच माझी आई बापाची विनंती आहे की सिकंदरला सोडून द्यावं.
कधी गेलता सिकंदर, किती दिवस झालं आणि तुम्हाला कसं कळलं?
आता 2 महिने झालं तिकडं पंजाबमध्ये जायचे, 2 महिने झालं पंजाबमध्ये जाय, पंजाबमध्ये कुस्त्या दररोज चालायच्या त्याच्या. 2 महिने झालं पंजाबमध्ये जाय. आता मध्ये आला होता, आला आई बापाला भेटला आणि गेला. अजून एक 2 कुस्त्या आहेत म्हणला, पुन्हा जाऊन अजून कुस्त्या झाल्यावर पुन्हा आता येणारच होता आता इकडं, पण आता या काय झालं त्याच्यावर अन्याय काय नाही आम्हाला बी काय माहीत नाही. आमचा सिकंदर बी गरीब माणूस आहे, ती ते कोणावर नाव घेणार आहे, बोळवट आहे ते. आता आता पतोर त्याला कसं आहे म्हणता की आई बापाच्या बारक्या लेकरावणी वागलेला माणूस आहे ती, दुसऱ्या पैसे बी असं आणि या असलं कवा करावं त्यांनी. या मोहोळ तालुक्यात कोणाला बी तुम्ही विचारा की बाबा सिकंदरची भांडणं झाली ती का काय झाली ती, नाही असल्या आमच्या घरानंच नाही कवा भांडणं करणार, घरानंच नाही. आईबापाने बी मागून खाल्लेला आहे, हमाली करून रुपयानं पोतं उचलून घातलेला आहे. या सगळी मदत मला, आपण चांगला आहे तर जग चांगलं असते आणि जगानं सगळ्याला त्याला खांद्यावर घेतलेला आहे सिकंदरला.
Solapur शहरातील पंचतारांकित परिसरात शेगावकर पार्क, हॉटेल बालाजी सरोवर शेजारी, होटगी रोड, Solapur येथे आपले घर आजच बुक करा. Lakshmi residency 2 BHK premium flats. प्रत्येक फ्लॅट करिता स्वतंत्र सोलार सिस्टीम, पार्किंग मध्ये इलेक्ट्रिकल वाहनांसाठी चार्जिंग सुविधा, प्रशस्त वातावरण आणि चिल्ड्रन्स पार्क. खास दिवाळी निमित्त स्पॉट बुकिंगवर मिळवा भरपूर डिस्काउंट. बुकिंगसाठी संपर्क लक्ष्मीकांत इन्फ्रा 9511263162 आणि 9420890068.